पोलिस उपनिरीक्षक विठ्ठल तळेकर यांचं निधन, शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. केम येथील विठ्ठल चांगदेव तळेकर हे 1991 साली मुंबई येथे पोलीस भरती झाले होते. त्यांची 32 वर्षे सेवा मुंबईतील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये झाली होती. त्यांची कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळख होती. त्यांना 2023मध्ये पालघर पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपनिरीक्षकपदी बढती मिळाली. सध्या ते पालघर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत होते. नेहमीप्रमाणे 21 सप्टेंबरला नाईट ड्युटी करून 22ला सकाळी घरी आले. घरी आल्यावर आराम करून पुन्हा पोलीस ठाण्यात गेले. तेथील कामकाज संपवून घरी येऊन नाश्ता केला. रात्री 9:40च्या सुमारास त्यांना अस्वस्थ वाटू लागले. त्यांना त्वरित हॉस्पिटलमध्ये दाखल केले. त्यांच्यावर उपचार सुरू असताना रात्री 10 वाजण्याच्या दरम्यान हृदयविकाराचा झटका आला. त्यामध्ये त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांचे वय 53 वर्ष होते. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, मुलगी, 6 भाऊ, 2 बहिणी असा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावरती केम येथील शेतात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पार्थिवास त्यांच्या मुलाने अग्नी दिला. karmala पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विनोद घुगे, केम पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक चंदन शिवे, जमादार रणदिवे सातव, कॉन्स्टेबल घुगे यांच्या आधिपत्याखाली सोलापूर मुख्यालयाचे राखीव पोलीस निरीक्षक Pawar SI, DI Mankhede, DI Bowa व इतर पोलीस कर्मचाऱ्यांनी हवेत 5 राऊंड मारून सलामी दिली. यावेळी संपूर्ण वातावरणात शांतता आणि सर्वजण हळहळ व्यक्त करत होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
शोगाट पाच चस शोगाट उठाव खाली केस.